पहिला पुरस्कार मी जाहीर करते. आपण छान जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्या परिणीतांचं स्वागत करणार आहोत, पण त्याआधी मी माननीय अर्चनाजी ठाकूर यांना मंचावर आमंत्रित करते. त्यांना मी विनंती करणार आहे की त्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जावा. माननीय अर्चना परेश ठाकूरजी, मनापासून स्वागत. आणि मलाच खरं तर खूप आनंद होतोय आणि एक एक्साइटमेंट वाढतीये पहिलं नाव जाहीर करताना. आणि ते पहिलं नाव आहे माननीय Swapna Waghmare Joshi, TV दिग्दर्शिका, तसंच काही फिल्म्सना देखील त्यांनी डायरेक्ट केलेलं आहे. वेगवेगळ्या वाहिन्यांवर आपण त्यांच्या मालिका पाहत असतो. संस्कार, धरोहर अपनों की, दमादम मितवा, तसंच सविता दामोदर परांजपे अशा अनेक कलाकृतींचं दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि आपलं हार्दिक अभिनंदन. कुटुंब, रंग बदलती ओढणी अशा खरं तर खूप यादी खूप मोठी आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण अभिनय बघत असतो, अभिनेत्री अभिनेते यांना पाहत असतो, पण दिग्दर्शिका आज या निमित्ताने आपल्यासमोर आलेली आहे. आपलं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.